अभंग क्रमांक एकोणसत्तर. भोरप्यानें सोंग पालटिलें वरी. बक ध्यान धरी मत्सा जैसे. टिळेमाळा मध्ये मुद्रा लावी अंगी. देखो नेदी जगी फासा जैसे. ढिवरया मत्सा चारा घाली जैसा. भीतवरील फासा कळो नेदी. खाटीक हा स्नेहवादे पशु पाळी. कापावया नळी तयासाठी. तुका म्हणे जैसा भला मी लोकांत. परी तू कृपावंत पांडुरंगा. अर्थ, बहुरूपी वरवर विविध सोंग करून घेऊन दाखवतो अथवा बगळा मासा पकडण्यासाठी डोळे बंद असल्याचे सोंग करतो. त्याप्रमाणे भक्तीचे ढोंग करणारा टिळा, माळ, मुद्रा लावून जगाला फसवीत असतो. कोळी मासे पकडण्याआधी गळाला खाद्य लावतो. त्या खाद्यामधील फासा माशाला समजून घेत नाही. खाटीक बकऱ्याला कापण्याआधी प्रेमाने पाळत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, तू माझा अव्हेर करू नको, कारण तू दयाळू, प्रेमळ असा तारणहार आहेस. अभंग क्रमांक सत्तर. गेले वीर सरी मग त्यासी मारी. मग नाही तैसी सत्ता गेले मागील आणिता. भंगलिया चित्ता नये काशाने संधिता. तुका म्हणे धीर भंगलिया पाठी कीर. अर्थ, एखाद्या मनुष्याच्या स्वभावातील वीरत्व गेले तर त्याला कोणीही मान देत नाही. एखादी स्त्रीसुद्धा त्याला मारते. एखाद्याची जगात नाचक्की झाली तर पुन्हा त्याला समाजात कोणत्याही प्रकारचा मान सन्मान मिळत नाही. एखादी व्यक्ती मनातून उतरली म्हणजे पुन्हा चित्तामध्ये ती बसत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की एखाद्या मनुष्याने आत्मविश्वास जर गमावला तर त्याला जगात सर्व ठिकाणी हार पत्करावी लागते. अभंग क्रमांक एकाहत्तर. युक्ताहार न लगे अनेक साधने अल्पनारायणे दाखविले. कलियुगामाजी करावे कीर्तन तेणे नारायण येईल भेटी. न लगे लौकिक सांडावा व्यवहार घ्यावे वनांतर भस्मदंड. तुका म्हणे मज आणिक उपाव दिसती ते वाव नामेविण. अर्थ, परमार्थ साधण्यासाठी युक्ताहार समा साधनांची गरज नाही, कारण परमार्थ थोडक्याशा कष्टाने साध्य होतो, हे नारायणाने सांगितले आहे. या कलियुगात कीर्तनासारखे दुसरे साधन नाही, त्यामुळे भगवंताची भेट घडते. त्यासाठी प्रपंचाचा त्याग करून वनामध्ये जाऊन भस्म दंड धारण करण्याची काही आवश्यकता नाही. तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाच्या नामस्मरणाशिवाय इतर कोणतेही उपाय मला दिसत नाही.